ही एजन्सी त्यांच्याकडे ती एजन्सी त्यांच्याकडे ही एजन्सी त्यांच्याकडे ती एजन्सी त्यांच्याकडे आणि एवढं सगळ्या सार, सार, एजन्सी घेऊन का अरे भाकरीच खाता तर नोटा तू मुलं खायला तर भाकरच लागते ना क्यूआर क्रू तरी टाकलं तर भाकर यक, तीड हो खाशी आणखी काय खातात मग एवढा पैसा पाहिजे का बरं माझं बी असं काही नाही पाहिल्यासारखं घरामध्ये पंधरा लोकांचं कुटुंब आहे मला हिस्से वाटे होतील काही हिश्यात राहायला राहिलं पाहिजे असंही काही नाही पण अरे गरीबाचा गरीबाला जर मिळा मिळायचं तर धावलं तुम्हाला एवढा पैसा पाहिजे त्याच्याला मला खरंच प्रश्न पड माणसाची भूक असावी संजय शिरसाड कसा राहतो महाराष्ट्राला माहिती का नाही संजय शिरसाड टाईट राहतो संजय शिरसाडचा तिकडं फ्लॅट आहे इकडे असं आहे तसं टायट दाखवतो आपण कुणाला घाबरत नाही आपण काका आपण कुणाला घाबरत नाही कारण आपण करतो तर प्रामाणिकतेने करतो कुणाचे हात पैसे कुणाचे खात नाही आपण एवढं खातून <स्थित> दाखवतो विकास कुठं करायचा असतो विकासाची काही व्याख्या आहे का नाही विकास तुम्ही कुठं करता आता हा सुभाष पाटील जातो तर मत मागायला जाईल पुण्याकडे जाईल तिथे लोक राहतात तिकडेच राहील का शेतात जाऊन मत मागेल नाही नाही शेतामध्ये एकदम गेला सकाळी चला तिकडं मत मागायचं जिथे लोक राहतात तिथे तर माणूस मत मागतो ना मावशी तुमच्या इतरचं ड्रेनेज लाईन करून देईल तुमच्या इथलचा रस्ता करून देईल तुमच्या इथं लाईट लावून देईल मावशी चिंता करू नका काही कॉर्पोरेशन मध्ये नगरपालिकेमध्ये काही काम असलं तर करून देईल एवढंच करतो ना आपण यांचा विकास कुठं ज्या ठिकाणी ओपन जागा आहे तिथं लेआउट आहे तिथं असते आहे का नाही इथं म्हणजे जिथं लेआउट आहे तिथं रस्ते जिथे लवकर हातात तिथं रस्ते नाही या गरीब ती पहिल्यांदा पाहतो असं नसतं सगळं बाबा हो पैसा हा आपला नसतो सरकार कुणाचाही असो पैसा हा जनतेचा असतो जनतेचा आणि मग जनतेचा पैसा हा जनतेसाठी वापरायचा असतो म्हणतो पहिले काही वेळ झालं पहिलं तर काळ गेला आता लोक राजकारणाला घाबरत नाही पुढाऱ्याला घाबरत नाही मंत्र्याला घाबरत नाही ताबडतोब सांगतात हे इथं भ्रष्टाचार जा झाला ताबडतोब बोलतात लोक परंतु यांनी केलं तर जातीचं राजकारण केलं यांचं राजकारण सुरुवात अशी झाली हे दलित तो आला जय त्याला वाटतं वा काय बाबा बाबासाहेबांचं नाव घेतो माणूस मोठा आहे पण बाबासाहेबाचं नाव घेतलं मुसलमान आले आदा बादा आदा भैया भेटो ते चाहरेनको त्यालाही वाटतं मुसलमानचा सन्मान झाला पाटील रामराम पाटील तुमच्यामुळे तर राजकारण मिळालो किन्हाळकर तुम्हाला कामे लवकर कळालो सर ते किती बळी गेले यादी किती मोठी एक माणूस आलो एक माणूस राजकारणामध्ये आम्ही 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 सांगू शकतो कार्यकर्त्याला बरोबर ना तुम्ही त्याचे तो आपले झेंडे घेतो ना तो आपल्यासाठी घोषणा देतो ना तो घराची राखरांगोळी करतो ना अरे त्याला मोठं करायचं शिका ना स्वतः मोठं होऊन काय होईल ज्या दिवशी कार्यकर्ता मोठा होईल त्या टायमाला लोक तुम्हाला देतात